स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
पलूस विकास आराखड्यावर हरकतींचा पाऊस, शेवटच्या दिवशी अजून हरकतींची शक्यता. रिंग रोडमुळे सर्वाधिक मालमत्ता बाधित. पलूस शहरात संभाव्य प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध झाल्यानंतर आरक्षित मालमत्ता धारकांनी सर्वाधिक मोठ्या प्रमाणावर आरक्षणावर हरकती नोंदवल्या आहेत. हरकती घेण्याची मुदत केवळ 2 दिवसच राहिल्याने शेवटच्या क्षणी हरकती घेण्यासाठी नागरिकांची तारांबळ उडाली आहे. आज अखेर 1050 मालमत्ता धारकांनी पलूस नगर परिषदेत हरकती नोंदवल्या आहेत. या सर्व हरकतीवर सुनावणी होऊन त्यानंतर अंतिम आराखडा मंजूर केला जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. पलूस शहरातील सर्वे करण्यासाठी खासगी कंपनीस टेंडर देण्यात आले होते. त्यानंतर हा विकास आराखडा संभाव्य स्वरूपात तयार करण्यात आला आहे. या आराखड्यामध्ये बहुतांशी शेती, घरे, जनावरांचे शेड, दुकानगाळे यावर आरक्षण पडल्याने शहरातील नागरिकांच्यातून उठाव होऊ लागला आहे. आरक्षणाच्या विरोधात विरोधी नगरसेवक यांनी प्रभागनिहाय बैठका घेऊन आरक्षणाबाबत सविस्तर माहिती देण्याचे काम सुरू केले आहे. शहरात विकासासाठी आरक्षण टाकण्यात आले आहे, परंतु एखाद्याच्या शेतावर आरक्षण पडल्याने त्याला शेतातून मिळणारे वार्षिक उत्पन्न बंद होणार आहे. आरक्षण बाधित झालेल्या मालमत्तेवर कर्ज काढता येत नसल्याने अनेकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी हरकती घेण्यासाठी स्वतंत्र टीम तयार करून जास्तीत जास्त हरकती घेण्यास नागरिकांना भाग पाडले. विरोधी नगरसेवक यांनी सुमारे 500हून अधिक हरकती नोंदवल्या आहेत. हरकती घेण्यासाठी 2 दिवस उरले असल्याने अंतिम टप्प्यात अजून 200 हरकती दाखल होणार असल्याचे सांगण्यात येते. या सर्व हरकती नगररचनाकार यांच्याकडे सादर केल्या जाणार आहेत. एखाद्या मालमत्ता धारकावर रस्त्याचे आरक्षण पडले तर त्यासाठी त्यांनी रस्ता का नको किंवा त्यासाठी दुसरा पर्याय देणे गरजेचे आहे. तसेच बगीचा, प्लेग्राऊंड, रिंग रोड, ग्रंथालय इत्यादी आरक्षणासाठीही नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हरकती घेतल्या आहेत. शहरातून जाणाऱ्या रिंग रोडमुळे सर्वाधिक क्षेत्र बाधित होताना दिसत आहे. त्यामुळे रिंग रोड करण्यासाठी नागरिकांचा मोठा विरोध होऊ